नमस्कार मंडळी, जय हरी विठ्ठल. वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पंढरीच्या पांडुरंगाचं सुंदर असं भजन ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. ठेवतो विश्वास जरा सद्गुरुवरी, ठेवतो विश्वास जरा सद्गुरुवरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी. ठेवतो विश्वास जरा सद्गुरुवरी, ठेवतो विश्वास जरा सद्गुरुवरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी. पंढरीचा विठोबा उभा विटेवरी, दळण दळण्याशी गेला जनीच्या घरी. पंढरीचा विठोबा उभा विटेवरी, दळण दळण्याशी गेला जनीच्या घरी. आनंदाने पाणी भरी हा नदीवरी, आनंदाने पाणी भरी हा नदीवरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी. विश्वास ठेविला सद्गुरुवरी, पुष्पहार जाहला नागिन विषारी. विश्वास ठेविला सद्गुरुवरी, पुष्पहार जाहला नागिन विषारी. विषाचा प्याला त्या अमृत भरी, विषाचा प्याला त्या अमृत भरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी. ठेवतो विश्वास जरा सद्गुरुवरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी.
देवभक्तांसाठी देवभक्तांसाठी रूप अनेक धरी, घडविली मडके याने गोरोबा घरी. देवभक्तांसाठी रूप अनेक धरी, घडवली मडके याने गोरोबा घरी. सावत्याच्या मळ्याची स्वये राखण करी, सावत्याच्या मळ्याची स्वये राखण करी. नांदतो हा देव नित्य संताच्या घरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी. ठेव तू विश्वास जरा सद्गुरुवरी, ठेव तू विश्वास जरा सद्गुरुवरी. नांदतो हा देव नित्य संताच्या घरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी. कृपा छत्र धरिले भक्त प्रल्हादावरी, भक्त सुदाम्याची केली सुवर्ण नगरी. कृपा छत्र धरिले भक्त प्रल्हादावरी, भक्त सुदाम्याची केली सुवर्ण नगरी, भक्त सुदाम्याची केली सुवर्ण नगरी. दासी लक्ष्मीच्या दासी लक्ष्मीच्या वसे नित्यंतरी, दासी लक्ष्मीच्या वसे नित्यंतरी. नांदतो हा देव नित्य संताच्या घरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी. ठेव तू विश्वास जरा सद्गुरुवरी, ठेव तू विश्वास जरा सद्गुरुवरी. नांदतो हा देव नित्य संताच्या घरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी, नांदतो हा देव नित्य संताच्या घरी. पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद.